Baramati Agro unit तीन या कारखान्याचा आज मोळी पूजन कार्यक्रम आपण सर्वांच्या उपस्थितामध्ये आणि सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडला. मला वाटतं हा तिसरा सीझन बारामती ॲग्रो कारखान्याचा या ठिकाणी हाळगावमध्ये आपण घेत असताना ह्या वर्षी पाऊसकाळ झाल्यामुळं आणि या भागामध्ये अतिशय प्रचंड ऊसाचं लागवड क्षेत्र वाढल्यामुळं या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे आपल्या कारखान्यामध्ये एकोणचाळीस हजार आठशे एकाहत्तर एकराची नोंद आपल्याकडं या युनिटला नोंदली गेलेली आहे. साधारणतः तीचं जरी ॲव्हरेज पकडलं तरी दहा लाख टन ऊस आपण या कार्यक्षेत्रामध्ये दहा ते बारा लाख टन ऊस उपलब्ध आहे. आणि या वर्षीचं सीझन अतिशय चांगल्या पद्धतीचं होईल, त्या पद्धतीनं सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या कारखान्यामध्ये जो काही मेंटेनन्स करायचा असतो तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे. सर्व आमचे घोरपडे साहेब, सर्व त्यांची टीम यांनी देखील आतला मेंटेनन्स वेळेमध्ये पूर्ण केलेला आहे. आणि आमच्या ॲग्री स्टाफनी, मोहिते साहेब असतील, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी मला वाटतं टोटल दोनशे सत्तेचाळीस ट्रॅक्टरचे करार आपल्याकडे झालेत आणि ट्रॅक्टर गाडीचे एकशे एकोणीस आणि ट्रॅक्टर ते भरून येणार आहेत ना ही दोन, तर अशा पद्धतीनं जवळजवळ चार साडेचार हजार टनाची आवक या ठिकाणी आपण कारखान्या स्तरावरती होणार आहे. माझे सर्व सभासद आणि ऊस उत्पादकांना विनंती आहे की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी रिकव्हरी आणली पाहिजे. आता विषय येतो दराचा. शेवटी आपण गेल्या वर्षी सुद्धा त्या युनिट इतका दर आपण या ठिकाणी दिला, पण ह्या वर्षी रिकव्हरीमध्ये अतिशय आपल्याला या ठिकाणी फार मोठा फटका बसला आणि आपण रिकव्हरीमध्ये कमी पडलो आणि म्हणून एक पन्नास रुपयाचा फरक या दोन युनिटमध्ये राहिलेला आहे. बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन आहेत, पण त्या पद्धतीनं काही काळजी करू नका. ह्या वर्षी आपण ते चांगली रिकव्हरी देऊ आणि दराच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण तो या ठिकाणी जे काही गॅप आहे ते नक्कीच भरून निघेल, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा. परंतु आपण या ठिकाणी गाळप करत असताना सर्व सभासदांनी आणि ऊस उत्पादकांनी काळजी घेतली पाहिजे की व्हरायटीचा ऊस आपण परिपक्व झाल्याशिवाय या ठिकाणी गाळप या भागातला एक लोकांना असं समज आहे की बाबा पाचव्यामध्ये सहाव्यामध्ये लागण करायची आणि ऊस कारखाना बंद होताना तो ऊस आणायचा आपण प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये पहिल्यासारखं क्षेत्र राहिलेलं नाही, कारण ऊस हा फेब्रुवारी आणि मार्चमध्येच कारखाने बंद होतात आणि म्हणून जो काही तुमच्या शेतातला ऊस आहे त्याचे दहा महिने नऊ महिने अशाच पीक पिरियड होतो आणि म्हणून रिकव्हरी बसत नाही आणि शेवटचा जो महिना आहे तो अतिशय आपण लॉसमध्ये जातो आणि त्याचा फटका पर्यायीने कारखान्याला रिकव्हरी बसतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा वजनामध्ये शंभर टक्के त्याचा फरक पडतो. परंतु आपल्या लक्षात येत नाही, जर दहा टन ॲव्हरेज वाढलं तरी बंधूंना जवळजवळ तीन साडेतीन तीस हजाराचा फरक पडतो. आणि मग आपण विनाकारण तुम्हाला सांगतो या पाचव्यातल्या सहाव्यातल्या लागणी करून आपला देखील शेतकरी तोटा करून घेतो. आमची विनंती आहे की फास्ट लय झालं तरी तुम्ही अठ्ठावीस दोनला आपण शेवटचा लागणीचा प्रोग्राम घेत असतो आणि आडसाली आठव्यापर्यंत घेतो ऑगस्टपर्यंत, आणि मग पूर्व हंगामी आणि सुरूच्या लागवडी आपण त्या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी या स-, भागातील सभासदांना आमची विनंती आहे, या वर्षी पाऊस चांगला आहे, तुम्ही आता अकरा बारा या दोन तीन महिन्यामध्ये साधारणतः फेब्रुवारीपर्यंत लागणी करू शकता आणि नंतर मग आपल्याला तो पुढच्या वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचा ऊस आपण गाळपासाठी उपलब्ध करू शकतो व तुमचाही तोटा होणार नाही, कारखान्याचा पण रिकव्हरीमध्ये तोटा होत नाहीये. आणि मग रिकव्हरी आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्या की दराचा देखील आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीत देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी मी सगळ्यांना या क्रशिंगच्या सुरुवातीला सांगू इच्छितो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं सहकार्य करावं. आता मला वाटतं आष्टी जामखेडच्या एरियामध्ये किती ऊस आहे टोटल? आष्टीमध्ये जवळजवळ आपल्याला या ठिकाणी चार हजार सहाशे एकराची नोंद आपल्याला आलेली आहे. करमाळ्यामधून नऊ हजार दोनशे एकराची नोंद आपल्याला उपलब्ध झाली आहे. कोरेगाव गटमध्ये कर्जत तालुक्यामध्ये तेराशे सोळा, खर्डा गटामध्ये पाच हजार एकशे शेहेचाळीस, जवळा गटामध्ये सव्वीसशे सत्याऐंशी, जामखेडमध्ये तीन हजार दोनशे चौऱ्याण्णव, परांड्यामधनं पण आपल्याला ऊस आपण आणतो तिथं अडोतीसशे एकराची नोंद आपल्याकडे झालेली आहे. मिरजगाव गटामध्ये सोळाशे, साकत गटामध्ये सोळाशे ऐंशी, सोनेगाव एकोणतीसशे सदुसष्ट आणि हाळगावमध्ये आपण साडेतीन हजाराच्या आसपास आपल्याला नोंद या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचा ऊस या ठिकाणी आहे. पाऊस काळ चांगला आहे, क्रशिंग देखील चांगलं होईल आणि अशाच पद्धतीचं इथून पुढच्या काळामध्ये पण आपलं सर्वांचं सहकार्य असावं. आपण या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी बारामती ॲग्रोच्या वतीनं आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.